कल्याणमध्ये गुढीपाडव्यानिमित्त काढण्यात येणाऱ्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे यंदा रौप्य महोत्सवी पंचवीसवे वर्ष असून इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणकडे आयोजनपद देण्यात आले आहे. जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकरांचा या ब्रीद वाक्याखाली ही स्वागत यात्रा काढण्यात येणार आहे. या स्वागत यात्रेत पंचवीस हजार नागरिक सहभागी होतील असा विश्वास आयोजक इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर प्रशांत पाटील यांनी व्यक्त केला आहे. या रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेमध्ये कल्याणकरांचा सहभाग वाढवण्यासाठी I M A कल्याणकडून गेले वर्षभरापासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. यंदाच्या रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या कार्यक्रमाची सुरुवात सहा एप्रिलपासून केली जाणार आहे. सहा एप्रिल रोजी कल्याणच्या ऐतिहासिक भगवा तलाव येथील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांची आरती सोहळा, सात एप्रिल रोजी कल्याण पश्चिमेत ठिकठिकाणी स्वच्छता अभियान, आठ एप्रिल रोजी वासुदेव बळवंत फडके मैदानात सांगीतिक कार्यक्रम होणार असून महाराष्ट्राच्या कलाविश्वात नावलौकिक मिळवलेल्या कल्याणातील गायक नचिकेत लेले, डॉक्टर संकेत भोसले, कोरिओग्राफर आशिष पाटील, कलाकार आदिती सारंगधर हे युवा कलाकार त्यात सहभागी होणार असल्याची माहिती स्वागत यात्रेचे समन्वयक I am एचे डॉक्टर प्रशांत पाटील यांनी दिली. तर रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त फडके मैदानात पंचवीस फुटांची भव्य गुढीही उभारण्यात येणार आहे.
अ, प्रथमच महाराष्ट्रात अ, कल्याणमध्ये गुढीपाडवा चार दिवसाचा उत्सव आहे. हे उत्सवाची सुरुवात सहा एप्रिलपासून सुरू होणार आहे. सहा एप्रिलला प्रभू रामाची जी महाआरती आहे, आपण कल्याणमध्ये तीन ठिकाणी ठेवली आहे. अ, सात तारखेला आपण गुढीपाडवा स्वच्छता अभियान करतो. त्याच्यात आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचं सहकार्य घेणार आहोत आणि याच्यात आम्ही लोकांना आवाहन करणार आहोत की तुम्ही जिथे राहता तिथला ॲटलिस्ट दोनशे मीटर परिसर तुम्ही स्वच्छ करा. या निमित्ताने आपलं शहर स्वच्छ होऊ शकतो आणि अ, हिंदू नववर्षाच्या निमित्ताने शहरातलं स्व स्वच्छता अभियान अजून जोरात आपण करू. आठ तारखेला सोमवारी आपण अ, संध्याकाळी कल्याणचे जे कलाकार आहेत, जे आज राष्ट्रीय स्तरावरती खूप नाव कमवलेलं आहे, असे नचिकेत लेले, डॉक्टर संकेत भोसले, आशिष पाटील, अ, मराठी ॲक्ट्रेस अ, आदिती सारंगधर यांना घेऊन आपण जल्लोष सप्तसुरांचा हा कार्यक्रम कल्याणकरांसाठी करणार आहोत. हा कार्यक्रम फडके मैदानला संध्याकाळी सहा ते साडेआठपर्यंत असणार आहे. कार्यक्रम सर्वांना फ्री असणार आहे. तर आम्ही सर्वांना आवाहन करू की त्या कार्यक्रमाला हजेरी लावा. नऊ तारखेला जो गुढीपाडवा आहे आपला आणि या दिवशी कल्याणला जोडण्यासाठी आणि कल्याणकरांना एकत्र आणण्यासाठी, हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी आपण तीन स्वागत यात्रा आयोजन केलेलं आहे. या स्वागत यात्रेचा जे सुरुवात आहे ते मुरबाड रोडला अ, वैष्णवी मॅटर्निटी हॉस्पिटलच्या इथून होणार आहे आणि ती पारंपरिक पद्धतीने सजानंद चौक, शिवाजी चौक, अ, तिलक चौक आणि मग पार पारनाका आणि फडके मैदानला तिचा समारोप. त्याच सात वाजता साई चौक खडकपाडा, विशाल भोईर चौक आदरवाडी इथून सात वाजता स्वागत यात्रा सुरू होतील आणि ह्या दोन्ही यात्रा फडके मैदानला एकत्र येतील. आणि तिथे आपण पंचवीस वर्ष म्हणजे आपलं रौप्य महोत्सव असल्या कारणाने तिथे पंचवीस फुटी आपण गुढी उभारणार आहोत आणि त्या महागुढीचं पूजन होणार आहे आणि कार्यक्रमाचा स समारोप आपण लाडूच्या प्रसादाने करणार आहोत. तर पाच हजार लाडू आपण तयार केलेले आहेत.
किती चित्ररथ असतात?
या यावर्षी आम्ही स्वागत यात्रेला आपण थीम दिली आहे की शहराची वाटचाल आनंदाकडे, happiness index at the rate of Kalyan city. तर याच्या माध्यमातून आम्ही ज्या गोष्टी शहरातल्या नागरिकांना आनंद देऊ शकतात अशा प्रकारचे चित्ररथ आपण आयोजन केलेलं आहे. त्याच्यात आपण जसं पाठारे नर्सरी आहे ते झाडं लावा झाडे जगवा, मतदान करण्यासाठी लोकांना जनजागृती करण्यासाठी आपण चित्ररथ केलेले आहेत. आपल्या संस्कृतीचं हे करण्यासाठी चित्ररथ ठेवलेले आहेत. जीवनशैली कशी बदलायची त्याच्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या माध्यमातून आपण करतो. आमचं इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण यांचं पण एक चित्ररथ असेल की ज्याच्यातून समाजात आरोग्यविषयी जे जनजागरण आणि प्रबोधन करणारे मेसेजेस असतील ते आम्ही त्याच्यातून देणार आहोत. असे पंचवीस चित्ररथ आहेत आपल्याकडे.
पंचवीसची नोंदणी झाली आहे, पण दरवर्षी साधारण चाळीसपर्यंत असतात. ऐन वेळेस खूप जण येतात आणि परत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.